या महाराष्ट्राला काका पुतण्याचं राजकारण काही नवीन नाहीये, परंतु कोकणच्या राजकारणात रत्नागिरीमध्ये काका आणि पुतणी असं देखील आम्ही पाहतो. एकूणच उदय सामंत मंत्री आहेत, बरीच वर्ष एकूणच या राजकारणात आहेत, त्यांच्याविषयीच्या काय भावना आहेत तुम्हाला?
जेव्हा मी लहान होते तेव्हा माझ्या वडिलांना कधी जास्त वेळ मला देता आला नाही, कारण ते नेहमीच कामात व्यस्त असायचे. रात्री बारा एक वाजता तो माणूस घरी यायचा, ते सकाळी चार पाच वाजता बिचारा कामाला निघून जायचा. माझा सहवास माझ्या आजोबांसोबत आणि माझ्या काकासोबत हा जास्त. मला वडिलांसारखं प्रेम हे माझ्या काकानेच दिलं, खरं सांगायचं तर. त्यामुळे काकासोबतची जी माझी अटॅचमेंट आहे ही काकापेक्षा वडिलांसारखीच जास्त आहे. म्हणजे आपण म्हणतो ना छोटे वडील, छोटे पप्पा, अशी एक टर्म आहे, तर ती आम्ही माझ्या काकासाठी वापरते. माझे काका मला नेहमी सांगतात की अपूर्वा, वारशान संधी भेटणं ह्यात काही मोठंसं नसतं. वारशान संधी घेऊ नकोस, तू कर्तृत्वान घे. संधी प्रत्येकाला मिळते, प्रत्येकाला त्याचं चीज करावं लागतं. तू कर्तृत्वाने जी संधी कमवणार ह्यात तू तुझं नाव कमवणार, नाहीतर आयुष्यभर तुला माझं नाव घेऊन फिरावं लागणार. त्याच्यामुळे ही माझ्या काकाची मला शिकवण आहे की कर्तृत्वाने संधी घेतली पाहिजे, माझ्या नावाचा किंवा वडिलांच्या नावाचा कधी वापर करू नकोस. आणि मी त्या ह्याच्याप्रमाणे चालते.
त्यामुळेच ताई, खरं तर ह्या राजापूर किंवा रत्नागिरी या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये अपूर्वा सामंत हे एक वेगळं वलय असलेलं नाव तयार झालंय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.